nashikमध्ये भाजपच्या तिकीट वाटपाचा गोंधळ चव्हाट्यावर आलाय. तिकीट वाटपाच्या गोंधळाला आमदार बाळासाहेब सानप जबाबदार आहेत असा आरोप आमदार सीमा हिरे यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी भाजपच्या कार्यकारिणीकडे तक्रार केली आहे, मात्र कोणीच दखल घेतली नाही असंही त्यांनी म्हटलंय. उमेदवारी देताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही, पक्षातील दोन तीन लोकांचा निर्णयच घेतला असल्याचा आरोप सीमा हिरे यांनी केलाय. या वादावादीमुळे भाजपमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा बाहेर आलाय. आमदारांनीच थेट आरोप केल्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. या संदर्भात आमदार सीमा हिरे यांच्याशी बातचीत केली आमचे nashikचे ब्युरो चीफ अभिजित पाटील यांनी.
आपल्यासोबत स्वतः आमदार आहेत. अ, ताई, काय सांगणार, नेमकं काय आपल्याला नाराजी काय आहे आणि आपण कोणाकडे तक्रार करणार आहात?
अ, काल nashikमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना ए बी फॉर्म देण्यात आले. अनेक निष्ठावान याच्यात त्यांना डावललं देखील गेलं. आज आदरणीय मोदी आहे, त्याचबरोबर देवेंद्रजी आहेत, यांच्या कार्यपद्धतीकडे बघून आज अनेक इच्छुक आज भारतीय जनता पार्टीकडे सगळ्यात जास्त होते nashik शहरात. परंतु उमेदवारीचा निकष कशा पद्धतीने लावला याचं मला काही कारण कळालं नाही, कारण आमच्या मतदारसंघात आज अनेक योग्य उमेदवार होते जे निवडून येण्यासारखे होते, परंतु आम्हाला अंधारात ठेवून आम्हाला कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता त्या उमेदवारांच्या याद्या परस्पर आमच्या शहराच्या पदाधिकाऱ्यांनी डिक्लेअर करून टाकल्या आणि त्यामुळे एक नाराजी किंवा एक आपली व्यथा ही आम्ही मुख्यमंत्री त्याचबरोबर प्रदेशाचे अध्यक्ष यांच्याकडे मांडणार आहोत. निष्ठावंत जे आहेत त्यांना डावललं गेल्यामुळे कुठेतरी नाराजी त्यांच्या मनात झालेली आहे आणि त्यामुळे कदाचित आमचा हंड्रेड प्लस हे मिशन आहे, परंतु त्या मिशनपर्यंत मला देखील, मी सुद्धा एक निष्ठावान कार्यकर्ते आहे, मला देखील आज मनातून खूप वाटतं की भारतीय जनता पार्टीचाच महापौर हा nashik महानगरपालिकेत बसला पाहिजे, परंतु असा घोळ आणि असं जर आपली कार्यपद्धती असली तर निश्चितच आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना फटका बसेल.
तुम्हाला काय वाटतं ताई, आता हा सगळा प्रकार जो आहे तो पक्षश्रेष्ठी किती गांभीर्याने घेतील, यावर काही कारवाई होईल का, तोडगा तरी काढला जाईल का?
पक्षश्रेष्ठी काय कारवाई घेतील हे माहिती नाही, परंतु माझी जी व्यथा आहे ते मांडण्याचं काम मी त्यांच्यापर्यंत नेण्याचं काम हे करणार आहे आणि निश्चितच दखल ही त्यांना घ्यावीच लागेल, कारण नाराज लोक बरोबर घेऊन काम करणं हे देखील अवघड जाईल संघटनेला आणि त्यामुळे ते दखल घेतील अशी मला आशा आहे.
अगदी खरं आहे. आपण पाहू शकतो nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान तिकीट वाटपावरचा गोंधळ जो आहे तो आता चव्हाट्यावर आला आहे. त्यामुळे अंतर्गत वाद देखील चव्हाट्यावर येऊ लागला आहे. शंभर प्लसचं जे काही मिशन भाजप घेऊन चाललं होतं ते तरी या प्रकारामुळे पूर्ण होईल का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. nashikहून व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल आरोळेसह अभिजित पाटील, महाराष्ट्र वन.